महोत्सवाचं आयोजन आहे, कशा प्रकारे आणि काय आवाहन कराल?
आपण आज पत्रकार परिषद घेतली आहे. उद्याच्याला म्हणजे येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आपल्या भागामधील महाराष्ट्रामधील मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर यातील विविध कंपन्या इथं येत आहेत. इथं कंपन्या ह्याच्या करता येत आहेत की जे मुलं आपल्याकडे शिकले आहेत त्यांना माहीत नाही कोणत्या कंपनीमध्ये कोणता जॉब शिल्लक आहे. त्या जॉब संदर्भात इथं त्या मुलाला असं वाटलं की ह्या कंपनीमध्ये पगार कमी, त्या कंपनीमध्ये पगार कमी, तर ते 3 ठिकाणी जॉब इंटरव्ह्यू देऊ शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी नसेल केली ते ऑफलाईन नोंदणीसुद्धा आपण घेत आहोत. आणि जरी ऑफलाईन नोंदणी तुमची नसेल तरी 10 तारखेला तुम्ही सकाळी इथं या आणि तुमची नोंदणी करून तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता.
आतापर्यंत किती नोंदणी झाल्यात आणि पुढील प्रक्रिया कशी चालणार उद्याची?
ऑनलाईन नोंदणीमध्ये 1,75,000 झालेल्या आहेत आणि ऑफलाईनमध्ये 1300 नोंदणी झालेल्या आहेत. एक
तर उद्या 9 वाजल्यापासून तर किती वाजेपर्यंत चालेल?
9 वाजून सकाळी 10 तारखेला 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आपल्याकडे इंटरव्ह्यू आहेत. जर आपल्याला वाटत असेल किंवा मुलं जास्त आलीत तरी बी आपण 9 वाजेपर्यंत संध्याकाळी किती बी टाईम झाला तरी त्यांचे इंटरव्ह्यू घेऊनच त्यांना ऑफर लेटर देऊनच आपण पाठवू इथून.
तालुक्यातल्या गरजू विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
तालुक्यातल्या गरजू विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करीन की तुमच्याकडे जर तुमची ऑनलाईन नोंदणी झाली असेल आणि ज्या मुलाला ऑफलाईनमध्ये नोंदणी झाली असेल किंवा तुम्हाला वाटतं ह्याच्याकडे ह्यांना नोंदणी झाली नाही तर त्यांनासुद्धा सोबत घेऊन या आणि जास्तीत जास्त संख्येने इथं येऊन या आपल्या नोकरी महोत्सवामध्ये सहभाग घ्यावा हीच मी त्यांना विनंती करेन.
आता नोकरी महोत्सव ही जी संकल्पना आहे ही मुळात कोणाची आहे आणि तिच्या संकल्पनेच्या अनुषंगाने आपण काय काय केलं, कुठल्या कंपनी भेटी दिली?
नोकरी महोत्सवाची संकल्पना एक आमचे मित्र आहेत शेलार साहेब म्हणून आणि आमचे मित्र गोपाल म्हणून, आमचे तिघांची भेट संयुक्त भेट झाली ती संभाजीनगरला. तर त्यांनी असे 2-3 इव्हेंट कार्यक्रम घेतलेले होते आणि त्यांनी मला दाखवल्या या नामकीत कंपन्या आपल्यासोबत आहेत म्हणून. आणि ह्या कंपन्यासोबत असताना त्या मुलांना ही माहिती नाही ह्या कंपनीमध्ये जॉब शिल्लक आहे, तर त्यांनी 2-4 इव्हेंटचे कार्यक्रम घेतलेले आहेत. यशोमती ठाकूर असेल, हेमंत पाटील असेल खासदार, यांचे कार्यक्रम त्यांनी घेतले आहेत. आणि आमचा त्यांचा जुना दोस्त आहे. मराठा आरक्षणासंदर्भात फिरत असताना असं जाणून आलं की जास्त विद्यार्थी हे घरी बसून आहेत. तर का घरी बसून आहेत की त्यांना नोकऱ्या नाहीत, पण सगळ्यांनाच ह्या गव्हर्मेंट नोकऱ्या लागत नाहीत किंवा सर्वांनाच ह्या गव्हर्मेंटच्या नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत. मग त्या नोकऱ्यासाठी मग आपण एक प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुमचं MIDC असेल ह्यामध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामधून ह्यांना आपण नोकऱ्या उपलब्ध करून देत आहोत.
हा जो नोकरी महोत्सव आहे हा फक्त मराठा समाजासाठी आहे का इतर सर्व समाजातील युवकांना?
नाही, आमचा सिम्बॉलच आहे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन हा आम्ही एक समाजाकरता मर्यादित न ठेवता पूर्ण जातीस. आज आमचे मित्र कंपनीमध्ये सगळ्या जातीचे मित्र आहेत, मग मला एका जातीसाठी कोणासाठी करता येत नसतं की हा आपण महोत्सव करीत असताना सर्व जातीमध्ये जे मुलं आज घरी बसून आहेत आणि जे जे सुशिक्षित आहेत त्यांच्याकरता आपण हे करीत आहोत.
उद्या येणाऱ्या सर्व तरुणांना काय आवाहन कराल?
उद्याच्याला येत असताना तुमची नोंदणी जरी नसेल झाली किंवा तुमची ऑफलाईन तुम्हाला वाटत असेल नोंदणी नसेल झाली तर तुम्ही तिथं यावा आणि जास्तीत जास्त मुलांना ह्यात सहभागी करावा. लोकांना हेच आवाहन करेन की तुमच्या मुलांचं कॅरियर कसं चांगलं होईल हेच आमच्यासाठी गोष्ट आहे ना.
येताना सोबत कागदपत्र वगैरे काय आणायचं त्यांना काय?
काय त्यांचं डॉक्युमेंट जे असतील आपले शिक्षण झालेले ते डॉक्युमेंट्स त्यांनी सोबत ठेवावेत.